70 वर्षीय वृद्धाने केले मूकबधीर मुलीचे लैंगिक शोषण. धारणी पोलीस स्टेशन हद्दीतील संतापजनक घटना. अमरावती जिल्ह्यातील धारणी पोलीस स्टेशन हद्दीत एका 70 वर्षीय वृद्धाने मूक मुलीचे लैंगिक शोषण केल्याने तिला गर्भधारणा झाली. ही संतापजनक घटना धारणी पोलीस स्टेशन हद्दीत मोखा गावात उघडकीस आली. धारणी पोलिसांना या घटनेची भनक लागताच त्यांनी लगेच आरोपीला अटक केली. आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला. रामदेव जाभेकर असे अटकेतील आरोपीचे नाव आहे. माहितीनुसार पीडित मूक युवतीचे आई वडील दोघेही कामाला गेल्यानंतर ती घरी एकटीच असायची. याचाच फायदा घेत रामदेवने तिला शिवी मारण्याची धमकी देऊन सतत 4 वर्षांपासून लैंगिक अत्याचार केला. काही दिवसांपूर्वी तिची प्रकृती बिघडली, त्यामुळे आईने तिला रुग्णालयात नेले असता ती गर्भवती असल्याचे समोर आले. त्यामुळे आईने तात्काळ धारणी पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता धारणी पोलीस स्टेशनचे ठाणेदार अशोक जाधव यांच्या मार्गदर्शनात API Satish Zalte, API Priyanka Patkar यांनी आरोपीला ताब्यात घेतले. या घटनेचा पुढील तपास धारणी पोलीस करीत आहेत. RC 24 news करता राजू भास्करे, अमरावती.